नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज ज्याची आपण बाही तयार केली होती तीच बाही आज आपण आपल्या ब्लाऊजला कशी जोडणार आहेत ते पाहूया. त्यासाठी आपण ही समोरच्या बाजूची बाही घेतली आहे, म्हणजे उजव्या साईडची बाही, ज्याचा खोल भाग समोरून येतो. ती बाही सर्वप्रथम पूर्ण मोंढाला मोजून घ्यायची. कमी जास्त जर पडली असेल तर व्यवस्थित चेक करायचं आणि नंतर बाही ब्लाऊजला जोडायची. अशा पद्धतीने आपण ही बाही चेक केलेली आहे. ती थोडीशी अर्धा इंच कमी वाटत आहे, पण ती व्यवस्थित शिवणामध्ये येऊन जाते. तर अशा पद्धतीने अर्धा इंचावर आपल्याला ही पूर्ण बाही आपल्या ब्लाऊजला जोडून घ्यायची. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला ही पूर्ण बाही आपल्या दोन्ही मोंढ्यांना जोडून घ्यायची. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं मोंढ्याच्या मापावरून बाही तयार कशी करायची. आज आपण पाहणार आहोत तीच तयार केलेली बाही आपल्या ब्लाऊजला कशी जोडायची ते. अशा पद्धतीने पूर्ण बाही आपल्या पूर्ण ब्लाऊजला जोडून घ्यायची. साडेतीन इंचाची ही बाही आहे, पाहू शकता. थोडं कमी वाटत होतं ते पण अगदी व्यवस्थित आलेलं आहे. अशा पद्धतीने आपली ही पूर्ण बाही जोडून झालेली आहे, पाहू शकता. मोंढ्याचे जोड आणि कमरेचे जोड अगदी व्यवस्थित आलेले आहेत, कुठलाही जोड कमी जास्त झालेला नाही. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला डाव्या साईडची बाजू जोडायची, जिचा उंच भाग समोरून येतो. अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपण या ठिकाणी जोडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता दोन्ही बाह्या आपल्या अगदी व्यवस्थित जोडून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने एकावर एक बाह्या ठेवून चेक करायचं कुठली बाही कमी जास्त झालेली आहे का ते उंचीला. अगदी व्यवस्थित दोन्ही बाह्या आपल्या आलेल्या आहेत. दोन्ही बाह्यांचे जोड एकदम व्यवस्थित चेक करून घ्यायचे. आपल्या आता ह्या दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता आपला हा मापाचा ब्लाऊज आहे. आपण आता पूर्ण ब्लाऊजला फिटिंग करायची. सर्वप्रथम आपण शिवलेल्या ब्लाऊजला शिलाया करून घेऊ दोन दोन्ही साईडने हा ब्लाऊज जोडून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही साईडने ब्लाऊज जोडून घ्यायचा आणि नंतर मापाच्या ब्लाऊजवरून फिटिंग कशी करायची ते पाहूया.
अर्धा इंचावर अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना व्यवस्थित सर्व भाग व्यवस्थित पकडायचे आणि नंतर शिलाई करायची, जेणेकरून कुठलाही भाग कमी जास्त खालीवरी होत नाही. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायच्या. पाहू शकता मोंढ्याचे जोड आणि कमरेचे जोड अगदी समोरासमोर आलेले आहेत, कुठलाही जोड कमी जास्त झालेला नाही आहे. व्यवस्थित मोजून व्यवस्थित कटिंग केलं आणि व्यवस्थित मोजत मोजत जर ब्लाऊज शिवला तर अशा पद्धतीने संपूर्ण भाग एकसारखे येतात, कुठलाही भाग कमी किंवा जास्त पडत नाही. दोन्ही पण साईडला शिलाई करून नंतर आपल्याला फिटिंग करायची. फिटिंग करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करायला जास्त काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला शिलाया करून घेतलेल्या आहेत. धागे वगैरे कट करून टाकायचे. पाहू शकता अगदी सरळ आपण शिलाई करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कापड कट करायचा आणि मापाचा ब्लाऊज आपण ह्या शिवलेल्या ब्लाऊज बरोबर मोजायचा कमरेच्या साईडने. अशा पद्धतीने पाहू शकता दोन्ही साईडचे मोंढ्याचे जोड अगदी व्यवस्थित आलेले आहेत. कमरेचे जोड पण कुठलाही भाग कमी जास्त झालेला नाही. तर आता आपण मापाच्या ब्लाऊज बरोबर आपला हा शिवलेला जो ब्लाऊज आहे तो मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला कमरेची फिटिंग करायला सोपं जाईल. अशा पद्धतीने हुकपट्टीवर हुकपट्टी ठेवायची आणि पूर्ण ब्लाऊज एकमेकांना कमरेच्या साईडने जोडत जोडत मोजायचा. ही अगदी सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची. पाहू शकता हा जो उरलेला भाग आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा. उरलेला भाग जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे.
सव्वा तीन इंच आलेला आहे. तर ह्याचे आपल्याला चार भाग करायचे. पाहू शकता अशा पद्धतीने पावणे एक इंच ही आपली फायनल फिटिंगची शिलाई आपण पावणे एक इंचावर देणार आहोत. दोन्ही साईडने पावणे एक पावणे एक इंचवर आपल्याला फिटिंगची शिलाई कमरेच्या साईडला टाकायची. ही अगदी सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची. आता आपल्याला मोंढ्याची फिटिंग बघायची आहे. मोंढ्याची फिटिंग बघताना पण मापाचा जो ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि मोंढ्यावर मोंढा ठेवायचा. ज्या ठिकाणी मापाच्या ब्लाऊजचा मोंढ्याची फिटिंगची शिलाई येते त्या ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे मोंढ्यावर मोंढा ठेवायचा आणि ज्या ठिकाणी आपल्या मोंढ्याची फिटिंगची शिलाई आहे लास्टची त्या शिलाईवर मार्किंग करून घ्यायचं. अशी जर फिटिंग केली तर अगदी व्यवस्थित ब्लाऊज बसतो. आता आपल्याला टाकायचा आहे दंडघेर बाहीचा. हा मापाचा लांब बाहीचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला दंडघेर आपण कस्टमरचा मोजून घेतलेला आहे, साडे तेरा इंच आहे. तर आपल्याला साडे तेरा इंचाचा दुसरा भाग म्हणजेच पावणे सात इंच आपलं हे फिटिंग येणार आहे. बाहीच्या दंडघेराचं फिटिंग आहे आपलं साडे तेरा इंच, त्याचा अर्ध म्हणलं तर पावणे सात इंच. तर आपण पावणे सात इंचावर मार्किंग करायचं आणि शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आता आपल्याला ही शिलाई करून घ्यायची. कमरेच्या साईडने शिलाई करायची. कधी पण फिटिंग करत असताना शिलाई कमरेच्या साईडनेच करायची. जसं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला ही शिलाई करून घ्यायची. ब्लाऊजला फिटिंग करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करायला जास्त प्रॉब्लेम येणार नाही. नवीन नवरी बाईचा हा ब्लाऊज आहे, जिचं नवीनच लग्न झालेलं आहे.
ज्याला आपण डबल पायपिंगची डबल पट्टीची पायपिंग केलेली आहे गळ्याला, ज्यामुळे ब्लाऊजला अगदी सुंदर लुक आलेला आहे. आता आपण एका साईडने फिटिंगची फायनल टिप जी आहे ती टाकून घेतलेली आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे ते आपल्याला डार्क करायचं आणि पलीकडचा जो भाग आहे आपला तो याच्यावरती व्यवस्थित ठेवायचा आणि हे मार्किंग त्याच्यावरती उमटून घ्यायचं. हा भाग व्यवस्थित करायचा उलटा आणि दंडघेरावर दंडघेर, मोंढ्यावर मोंढा आणि कमरेवर कमरेच्या शिलाईचा भाग ठेवायचा आणि हे जे मार्किंग केलेलं आहे ते दुसऱ्या साईडला उमटवून घ्यायचं सेम पद्धतीने. अशा पद्धतीने पूर्ण मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडने उमटवून घ्यायचं. आता ह्याला डार्क करायचं आणि शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने फिटिंग तुम्ही पण करू शकता. आता आपल्या ह्या ब्लाऊजचं फायनल फिटिंग झालेलं आहे. पाहू शकता कमरेचे जोड पण अगदी व्यवस्थित आलेले आहेत आणि खूप फिनिशिंगमध्ये आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता आपण आपला हा मापाचा जो ब्लाऊज आहे तो शिवलेल्या ब्लाऊजसोबत पुन्हा एकदा मोजून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज चेक करून घ्यायचा. पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे आपला हा शिवलेला पण ब्लाऊज मापाच्या ब्लाऊज बरोबर आलेला आहे. पाहू शकता कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. तर आता आपल्याला आपल्या ज्या ब्लाऊजला तीन चार काय शिलाई आपल्याला करायच्यात त्या करून घ्यायच्या आणि ब्लाऊजला हुकलूक लावून कस्टमरला देऊन टाकायचा. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि फिटिंग करण्याची ही पद्धत तुम्हाला माहिती होती का ते पण मला कमेंट करून सांगा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा भरभरून सपोर्ट मला राहू द्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर मग पाहू शकता तेहतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज फिटिंगसहित आज आपण पूर्ण रेडी केलेला आहे. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा कुठला व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे ते पण कमेंट करून सांगा. तशा पद्धतीचे मी व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवरती अपलोड करेल आणि Ashwini फॅशनला नक्की सबस्क्राईब करून घ्या.